नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक चार क्विंटल, कमीत कमी दोन हजार तीनशे सत्तर, सर्वसाधारण एकोणतीसशे पस्तीस, जास्तीत जास्त दर पस्तीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक वीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसाधारण एकवीसशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार शहाण्णव, सर्वसाधारण दोन हजार दोनशे तेवीस, जास्तीत जास्त दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सर्वसाधारण सहा हजार सहाशे ब्याण्णव, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार तीनशे, सर्वसाधारण सहा हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी अकरा हजार, सर्वसाधारण अकरा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक एक क्विंटल, कमीत कमी दहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोन क्विंटल, कमीत कमी दहा हजार सातशे, सर्वसाधारण दहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक एकोणावीसशे क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सर्वसाधारण चार हजार तीनशे वीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.